माझी मैना, माझी मैना हो, माझी मैना हो, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची भीती आकायली. माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची भीती आकायली. अण्णाभाऊ असे लिहितात. म्हणे annabhausathe घरा बुडाले रयतेची, म्हणे annabhausathe घरा घरा बुडाले रयतेची, मीटूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची, निकुंबडीला कत्तल झाली इंद्रजिताची आणि चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. तीच गत झाली आज कलियुगा माझी मोरारजी देसायाची, सखा पाटलाची आणि अखेर ही मुंबई झाली परळच्या प्रलयाची. लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढायची, झालं फाउंटनला जय, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग, धार रक्ताची मर्दान व्हायली आणि माझ्या जीवाची भीती आकायली. माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची भीती आकायली.
वा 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 वा.